चांदूर रेल्वे तालुक्यातील श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, अपंग योजनेच्या लाभार्थ्यांचे मानधन, अनेक लाभार्थ्यांचे मानधन रखडलेले असून त्वरित मानधन न मिळाल्यास 2 ऑक्टोबर गांधी जयंती दिनी जेल भरो आंदोलन करण्याचा आक्रमक इशारा आम आदमी पार्टी, शिवसेना ठाकरे गट, भाजप, कम्युनिस्ट पक्ष, जनता दल, मार्क्स कम्युनिस्ट पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना व लाभार्थ्यांतर्फे तहसीलदार यांना मंगळवारी निवेदनातून दिला आहे. चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व अपंग व्यक्तींसाठीचे मासिक मानधन गेल्या 7-8 महिन्यांपासून खात्यावर जमा झालेले नाही. त्यामुळे लाभार्थ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दैनंदिन खर्च, औषधोपचार व घरगुती जबाबदाऱ्या पार पाडणे कठीण झाले आहे. या संदर्भात 25 ऑगस्ट रोजी लाभार्थ्यांसह बैठा सत्याग्रह आंदोलन तहसील कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी प्रशासनाच्या विनंतीवरून सदरचे आंदोलन तात्पुरते स्थगित केले होते आणि प्रशासनाला 1 ऑक्टोबरपर्यंतचा वेळ दिला आहे. यानंतर मंगळवारी गुन्हा स्थानिक तहसीलदार यांना निवेदन देऊन लाभार्थ्यांना मानधन न मिळाल्यास 2 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. तसेच श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनात वाढ करून 2500 रुपये देण्यात यावे ही सुद्धा मागणी करण्यात आली आहे.
तालुक्यातील ज्येष्ठ अपंग, विधवा यांचा मानधन गेल्या 7-8 महिन्यापासून रखडलेला आहे. यासाठी आम्ही निरनिराळे पक्ष एकवटला आहोत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी. यामध्ये आम आदमी पार्टी, ठाकरे गट, शिवसेना, कॉम्रेड जनता दल आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि भाकपसुद्धा असे इतक्या पक्ष मिळून आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी इथे एक बैठा सत्याग्रह काही दिवस अगोदर केला होता आणि त्या दरम्यानच सांगितलं होतं की या संवेदनशील विषय आहे, या म्हाताऱ्यांचा ज्यांना काही आधार नाही त्यांना गोळ्या औषधीसाठी सुद्धा आता पैसे भेटत नाही. गेल्या 7-8 महिन्यापासून त्यांची फार बिकट परिस्थिती आहे, ती कोण्यातरी वेगळ्या वळणावर जाऊ नये म्हणून आम्ही शासनाला वारंवार निदर्शनास आणून देऊन राहिलो, तरीसुद्धा यांनी अद्यापपर्यंत काही दखल घेतली नाही. आम्ही त्या आंदोलनातच, बैठा सत्याग्रही आंदोलनातच सांगितलं होतं की 2 ऑक्टोबरपर्यंत यांचं मानधन तुम्ही द्या, अन्यथा 2 ऑक्टोबरला मग मोठं आंदोलन होईल. त्याच उद्देशानं आम्ही 2 ऑक्टोबर त्या दिवशी दसरासुद्धा आहे आणि सोबत महात्मा गांधी जयंती आहे, तर ही महात्मा गांधी जयंती आम्ही पोलीस स्टेशनमध्येच साजरी करणार. आम्ही जेल भरो आंदोलन या सगळे पक्ष मिळून सगळ्या लाभार्थ्यांना घेऊन या चांदूर रेल्वे तालुक्यात करणार आहे. फक्त उद्देश एवढाच आहे की यांचं मानधन हे तात्काळ मिळालं पाहिजे. जर मिळालं नाही तर हे जेल भरो आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.